नमस्कार, मी पुण्यावरून संगीता तिवारी. नवनीत राणाले पायतान हाना, खरं वाक्य बोलतीय. आत्ता amravtiच्या खासदार navneetrana यांनी होळीच्या निमित्तानं amravtiतल्या मेळघाटातल्या आदिवासी भागामध्ये महिलांना होळीची प्रेमाची भेट म्हणून काही साड्या पाठवल्या. तुम्ही आता पाहिलं असेल की त्या ज्या साड्या आहेत अक्षरशः जाळीदार आहेत, मच्छरदाणी, म्हणजे त्या साड्या नेसण्यात काहीच अर्थ नाहीये अशा साड्या. लाज आहे का नाही या बाईला? खरंच जोड्याने पायतानाने हाणलं पाहिजे या बाईला. तू गरीब महिलांची आबरू वेशीला टांगते काय? अशा पातळ साड्या, जाळीदार साड्या आदिवासी महिला, मेळघाटातल्या महिला घालतील का? या आमच्या आया बहिणी या साड्या घालतील का? म्हणजे तू कुणाला तरी बळीचा बकरा म्हणून ते फुकट साड्या आणल्या असतील आणि ते आमच्या आया बहिणींना देतीये. तुला नेहमी चर्चेत राहायची सवय, मग ती हनुमान चालीसा असो, कुणाच्यावर तरी काहीतरी बोलणं असो, कोणता तरी स्टंट असो, कुठं तरी नाव चर्चेत असलं पाहिजे, हा तुला शौक आहे. या शौक पायीच तू या साड्या पाठवल्या का ग? आणि हे जे शरीर प्रदर्शन आहे तू करते, त्या बायकांना नको करायला लावू. त्या बायकांना घर, संसार, परिवार आहे, तुला गरज आहे या गोष्टींची. मी तुम्हाला सांगते, ही माझी ओढणी पण जी आहे ना, ही ओढणी ही पण चांगली आहे, ह्याच्यापेक्षा भयानक पातळ साड्या तिने मेळघाटातल्या आमच्या आया बहिणींना पाठवल्यात. लाज विकून खाल्ल्यासारखं वागताय काय तुम्ही? खासदार आहे का कोण आहे तू? का डोक्यावर पडली आहे का मेंदूमध्ये बिघाड झालाय? लाज वाटली पाहिजे की काय देतोय आपण आपल्या आया बहिणींना, काय पाठवतोय. एक sari उघडून पाहिली का तू? का सत्यम शिवम सुंदरम पिक्चर मधल्या झीनत अमनचे जे कपडे ते डिझाईन करत होती तू? कमाल आहे, एवढी लाज वाटू नये की आपण कुणाला काय देतोय. गरिबीची एवढी किंमत तुम्ही कमी करताय, एवढी चेष्टा गरिबांची. आमच्या मेळघाटातल्या आई बहिणींची टिंगल आबरू वेशीवर टांगते तू त्यांची. त्या बायका लिटरली परेशान आहे त्या साड्या बघून बघून की ह्या नेसायच्याच कशा साड्या. आणि तुला देताना थोडीशी लाज वाटली नाही? पण तुला आता ह्या व्हिडिओतनं navneetrana सांगू इच्छिते की जर तू हे चुकीचं वागणं थांबवलं नाहीस ना, त्या मेळघाटातल्या महिला आमच्या आया बहिणी तुला जोड्याने पायताणाने मारतील. तेव्हा मी आता ताबडतोब विनंती करते की navneetrana हात जोडा त्या मेळघाटातल्या महिलांचे, त्यांची माफी मागा की माझ्या हातून चूक झाली, मी अशा चुकीच्या साड्या पाठवल्या, अशा मच्छरदाण्या आणि जाळ्या आमच्या आया बहिणी घालणार नाहीत, त्याची गरज तुला आहे, अंग प्रदर्शन करायची गरज तुला आहे. तुला सेल्फ रिस्पेक्ट नाही म्हणून आमच्या आया बहिणींना सेल्फ रिस्पेक्ट नाही असं समजू नको, नाहीतर याच आमच्या मेळघाटातल्या आया बहिणी तुला रस्त्यावर आणतील. एवढंच तुला एक सांगते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.